जबाबदाऱ्या, ऑफिस, घरचे कामं या सर्व गोष्टींमध्ये तुम्ही इतके बिझी राहून जाता की तुम्हाला वर्कआउट करायला टाइम भेटत नाही. सो मित्रांनो, टेन्शन घेऊ नका. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सिंपल असे वर्कआउट सांगणार आहे जे तुम्ही घरी बसल्या आरामात करू शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया.
Welcome to my party.
सर्वात पहिले या ठिकाणी हात ठेवायचा आहे. ओके, या पद्धतीने. ओके, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, हे तुम्हाला 30 वेळा करायचं आहे मित्रांनो. ओके, 10 10चे 3 सेट करा. त्यानंतर पहिलं वर्कआउट झालं, त्यानंतर थोडी इनहेल अँड एक्झेल करायचं. ओके, तर पुढचा वर्कआउट करणार आहोत आपण. या पद्धतीने हात आहे. ओके, त्यांना खाली करायचं आहे. स्ट्रेच 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मित्रांनो, मी प्रत्येक सेट तुम्हाला एक एक वेळा सांगणार आहे, 10 वेळा करून दाखवेल. तुम्ही इथे रिपिटेशन करायचं आहे, व्हिडिओला स्टॉप करायचं आहे, 3-3 वेळा प्रत्येक एक्सरसाइज करायची आहे. ओके, त्यानंतर पुढचं वर्कआउट करून या पद्धतीने तुमचे हात स्ट्रेच ठेवा. Okay, relax. त्यानंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. ओके ओके, पाठीचा कणा सरळ करायची. ओके, मान स्ट्रेट ठेवायची आणि राऊंड करायचं आहे मानला. ओके, पहिले 1 2 3 4 5. ओके, मान सरळ करा. हेच विरुद्ध साईडला करायचे. 1 2 3 4 5. रिलॅक्स.
ओके, परत मान आहे, मानेला खाली करायचं. 1, 2. ओके, रिलॅक्स करायचं. बघा, 1, 2, 3, 4, 1, 2, 1, 2, 1, 2. हे सुद्धा एकदा मान खाली, एकदा मान मागे, हे सुद्धा 5 वेळा करायचं आहे. त्यानंतर 1, 2, 1, 2,
मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणताही व्यायाम झाल्यानंतर थोडंसं शरीराला आपल्याला रिलॅक्स करावं लागतं.
1, 2, 1, 2.
जो थकवा असतो तो थकवा काढण्यासाठी, त्यामुळे आपण डोळे बंद करायचे आणि इनहेल अँड एक्झेल करायचंय. हळूवारपणे नाकाने श्वास घ्यायचा आहे आणि हळूवारपणे श्वास सोडायचा आहे. हे केल्याने आपलं शरीर शांत होतं आणि जो व्यायाम केला आहे त्या व्यायामचा थकवा हळूवारपणे कमी होण्यास मदत होते.
पुढचं करायचं मित्रांनो, तुमचा उजवा हात वर करायचा. ओके, डावा हात बाजूला, हे स्ट्रेच करायचं बॉडीला. सेम दुसऱ्या साईडने 1, 2, 1, 2, 1, 2. ओके मित्रांनो, हे सुद्धा तुमच्या क्षमतेनुसार करायचे.
चला पुढचा व्यायाम करायचा आहे. या पद्धतीने करायचं आहे तुम्हाला.
एका साईडला 5 वेळा, एका साईडला 5 वेळा, तुमची जितकी क्षमता वाढेल त्यानुसार करत, त्यानुसार करायचे.
बघा, एक हात वर करून दुसऱ्या साईडला वाकायचं आहे आणि होल्ड राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, एकदम रिलॅक्स व्हायचं आहे. बघा, एक हात वर करून दुसऱ्या साईडला बाजूने वाकण्याचा प्रयत्न करायचा आणि होल्ड राहण्याचा प्रयत्न करा तुमच्या क्षमतेनुसार. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणताही व्यायाम असेल, योग असेल, हे झाल्यानंतर आपल्या शरीराला नेहमी रिलॅक्स करण्याचा प्रयत्न करायचा आहे. 30 सेकंद किंवा 1 मिनिट तुमचे शरीर त्यानुसार क्षमतेनुसार बघायचं आहे आणि शरीराला रिलॅक्स करण्याचा प्रयत्न करायचा आहे. नाकाने श्वास घ्यायचा हळूवारपणे श्वास सोडायचा. नासिकेने इनहेल केलं आणि एक्झेल केलं. हे केल्याने तुमचं शरीर शांत होतं, मन एकरूप होतं. योगचा अर्थच आहे शरीर, मन आणि आत्मा यांना एकत्र करण्याचं काम हे योगच आहे. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, इनहेल अँड एक्झेल करायचंय. हे केल्याने तुमचं शरीर शांत होतं, रिलॅक्स होतं. खरं तर मित्रांनो, inhale and exhale, inhale and exhale. तुमच्या शरीरातील पूर्ण थकवा काढून घेण्याचा प्रयत्न करायचा. Inhale and exhale. पुढचा व्यायाम, तुमचे दोघे खांदे मागे राऊंड करायचे या पद्धतीने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. विरुद्ध साईडने सेम. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे सुद्धा तुम्हाला 10 10चे 3 सेट करायचे आहे. पुढे 10 वेळा, मागे 10 वेळा असे 3 रिपिटेशन करायचे आहे.
मित्रांनो, हे अतिशय सिंपल वर्कआउट आहेत. हे तुम्ही घरी बसल्या मोबाईल समोर लावून अतिशय आरामातपणे करू शकतात. प्रत्येक एक्सरसाइज मी, प्रत्येक व्यायाम मी काउंटिंगने 10 वेळा घेतला आहे. माझं असं म्हणणं आहे, मोबाईल समोर ठेवा, पहिले 10 वेळा करा, त्यानंतर त्याचे रिपिटेशन करा. ओके, 3 वेळा करा, कारण व्हिडिओ मी खूप मोठी होऊन जाईल, त्यामुळे मी एकदा करून दाखवतोय. तुम्ही मोबाईल स्टॉप करायचा आणि रिपिटेशन करायचे आहे. त्याच्याने तुमची प्रॅक्टिस होईल आणि त्याचा तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुमच्या शरीरावर त्याचा फायदा होईल. तुम्ही कितीही बिझी असा, किती तुम्हाला घाई असो, काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्ही समोर लावला, तुम्हाला अतिशय भारी वाटेल. हे व्हिडिओ समोर ठेवा, तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे मित्रांनो. ओके, आणि शेवटी जाताना एक रिलॅक्स करायचं बॉडी, लक्षात ठेवा. कोणतेही वर्कआउट झाला, कोणतेही व्यायाम तुम्ही केला, त्यानंतर बॉडीला थोडं रिलॅक्स करायचं आहे. ओके, तर त्यासाठी आपण थोडं इनहेल एक्झेल ब्रिदिंग करायची. ओके, कोणतेही वर्कआउट झाला, कोणता व्यायाम झाला, त्यानंतर आपली बॉडीला रिलॅक्स करायचं असतं. तर त्यासाठी आपण एक रिलॅक्सेशन करायचं. त्यावेळेस कसं करायचं, इनहेल एक्झेल करायचं असतं. म्हणजे इनहेल करायचं, एक्झेल करायचं. करा माझ्या मागे. नाकाने श्वास घ्यायचा आणि तोंडाने सोडायचा.
खूप छान मित्रांनो, मला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच नवीन नवीन वर्कआउट मी तुमच्यासाठी आणणार आहे. सो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि पुढचे कमेंटमध्ये सांगा की पुढचा वर्कआउट मी कोणता घेऊ, कोणत्या प्रकारचे वर्कआउट हवे आहे. सो धन्यवाद.